नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? तुम्हाला सगळ्यांना मराठी भाषा छान बोलता यावी, वाचता यावी आणि लिहिता यावी यासाठी हा व्हिडिओ आहे. आज आपण आची मात्रा म्हणजेच काना असलेले दोन, तीन व चार अक्षरी साठ शब्द वाचणार आहोत. पण त्याआधी आपण काना असलेली चौदा खडी वाचूयात. प्रत्येक मुळाक्षराशेजारी जी उभी रेष दिलेली आहे तिलाच आपण काना असे म्हणतो. काना असलेल्या अक्षरांचा उच्चार करताना आ असा उच्चार केला जातो, म्हणूनच आपण काना म्हणजेच आची मात्रा असे म्हणतो. कला काना का, खला काना खा, गला काना गा, घला काना घा, चला काना चा, छला काना छा, जला काना जा, झला काना झा, टला काना टा, ठला काना ठा, डला काना डा, ढला काना ढा, णला काना णा, तला काना ता, थला काना था, दला काना दा, धला काना धा, नला काना ना, पला काना पा, फला काना फा, बला काना बा, भला काना भा, मला काना मा, यला काना या, रला काना रा, लला काना ला, वला काना वा, शला काना शा, शला काना शा, सला काना सा, हला काना हा, ळला काना ळा, क्षला कानाक्षा, न्यला काना न्या. आता आपण सगळे दोन अक्षरी शब्द वाचूयात. वाघ, गाय, चारा, मासा, पान, छान. बाळ, भात, चाक, मामा, राजा, मान. शाळा, ससा, हवा, हात, ज्ञान, काच.
छाया, जागा, झाड, झगा, डबा, ताक. आकाश, आडवा, आरसा, आवाज, कापड, कागद. बगळा, नकाशा, काजळ, गजरा, कासव, भगवा. नारळ, पाळणा, बाजार, भारत, भाकर, राक्षस. कावळा, गाढव, चमचा, चपला, शहाणा, तलाव. जनावर, पावसाळा, तलवार, कामगार, अनादर, नामदार.
Audio Jungle.
दरवाजा, कारभार, नारायण, आरक्षण, कारखाना, सावकाश. मुलांनो, तुम्ही हा व्हिडिओ दोन ते तीन वेळा लक्षपूर्वक ऐका. त्यानंतर व्हिडिओ म्यूट करून सगळे शब्द वाचण्याचा सराव करा, म्हणजे नक्कीच तुम्हाला सगळ्यांना मराठी भाषा छान बोलता, वाचता आणि लिहिता येईल. पुन्हा भेटूया अशाच छान छान नवनवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.